Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते स्वर्गीय अजितदादा पवार यांचं 2च दिवसापूर्वी निधन झालेले. तसं बघितलं तर संपूर्ण Maharashtra या दुःखद घटनेमध्ये हळहळ करतोय आणि त्याच प्रसंगी आज महाराष्ट्राचे पहिल्या महिला उपपंतप्रधान, उपमुख्यमंत्री म्हणून शपथ या ठिकाणी घेत आहेत. साहजिकच आहे, एक दुःखद घटना आहे आणि एक सुखद घटना आहे. त्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद बी तितकाच झालेला आहे आणि दुःखद घटना झाल्यामुळं दुःखही तितकंच झालेलं आहे. पण शेवटी आदरणीय दादांनी Maharashtra मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची केलेली निर्मिती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण Maharashtra मध्ये पक्षाचं उभं केलेले साम्राज्य, त्याच्या दृष्टिकोनातून आज हा खरं तर शपथविधी महत्त्वाचा मानला जातो.
कुठेतरी घाई केली असं वाटत नाही, तर दोनच दिवस झाले, कालच अस्थि विसर्जन झाले.
नाही, शेवटी पक्ष चालवत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, सुनीलजी तटकरे असतील, छगनरावजी भुजबळ असतील, या वरिष्ठ नेत्यांनी जो निर्णय घेतला असेल त्या निर्णयानुसार आजचा हा शपथविधी आयोजित केलेला आहे.
या शपथविधीची माहिती जी आहे ती आज शरद पवारांना नाही. हे घरात कुठेतरी आलबेल नाही असं वाटतं, कारण की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या, त्यात शरद पवारांना ही गोष्ट घटना.
नाही, तुम्ही जे म्हणता मला वाटत नाही त्याच्यामध्ये तथ्य असेल. तरी पण आता 2 वाजता विधिमंडळाची आमची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये पण हा प्रश्न उपस्थित केला जाईल आणि त्या संदर्भात नक्कीच खुलासा दिला जाईल.
आता हे 12 तारखेला पक्ष एकत्र येणार असल्याचं शरद पवारांनी सांगितलं, ती ही गोष्ट तटकरे असतील किंवा प्रफुल्ल पटेल यांना कुणाला माहीत नव्हती का? इतकी घाई केली लगेच मग.
प्रफुल्लभाई पटेल, सुनीलजी तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, या सर्व गोष्टीची कल्पना या दोन्ही नेत्यांना असेल असं मला वाटतं.